उदयनराजेंचे काँग्रेसवर गंभीर आरोप. पायलट, सिंधिया, YSR यांचे अपघात का झाले? पुरावे, लोकांना गायब करण्याची काँग्रेसची परंपरा. भाजपचे सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार उदयनराजे भोसलेंनी काँग्रेसवर गंभीर आरोप केले आहेत. पुरावे आणि लोकांना गायब करण्याची काँग्रेसची परंपरा असल्याचा आरोप उदयनराजेंनी केलाय. राजेश पायलट, माधवराव सिंधिया तसंच YSR यांचे अपघात का झाले ते तपासा, त्यातून सर्व काही समजेल असा सनसनाटी आरोप करत उदयनराजेंनी काँग्रेसवर निशाणा साधलाय.
लोक गायब करण्याची परंपरा काँग्रेसची आहे. राजेश पायलट ज्यावेळेस व्यक्ती चांगला होता, विचारवंत म्हणजे विचारवंत होते, चांगलं होतं. अखिल भारतीय AICCचा अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला निघाले होते, ॲक्सिडेंट झाला. त्याचबरोबर माधवराव सिंधिया त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. त्याचबरोबर YSR Reddy हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते, ते सुद्धा त्यांच्या परीने संपूर्ण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ते पॉप्युलर व्हायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला.
तर उदयनराजेंच्या आरोपांवर काँग्रेस नेते सचिन सावंतांनी प्रत्युत्तर दिलंय.
हे म्हणजे मला असं वाटतं की ते बेफाम आरोप आहे, बेताल बोलणं आहे. आता उदयनराजे ज्या आम्हाला सगळ्यांना maharashtra मधल्या आणि किंवा देशातल्या लोकांना त्या गादीचा आदर आहे आणि त्यामुळे त्यांनी अशा तऱ्हेची भाषा वापरू नये असंच आम्ही त्यांना विनंती करू इच्छितो. राजे आहेत ते, त्यांनी राजाचं स्तर त्या ठिकाणी ठेवावं एवढंच आमचं म्हणणं आहे.
राजेश पायलट, माधवराव सिंधिया आणि YSR यांचा संदर्भ देत उदयनराजेंनी काँग्रेस नेतृत्वावर गंभीर आरोप केले. विशेष म्हणजे या तिघांचेही वारस या घडीला देशाच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यापैकी कुणीही कधीही वडिलांच्या मृत्यूवरून शंका उपस्थित केली नाही आणि त्यामुळेच उदयनराजेंनी केलेल्या आरोपांमुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. तुषार तपासे, Zee 24 तास, सातारा.